बाळा, आज आपण बाजारात जाऊन खरेदी करूया. मी तुला पन्नास रुपयांची नोट देत आहे आणि तू दहा रुपयांच्या पाच नाण्यांनी एक खेळणी खरेदी करायची आहे. ठीक आहे आई, मी विक्रेत्याचं काम करतो आणि तुम्ही ग्राहक व्हा. चांगलं. विक्रेता, हे खेळणे किती किमतीचे आहे? पाच रुपये. ठीक आहे, कृपया पाच रुपयांची नाणी द्या. हे माझ्याकडे आहे आणि मी पन्नास रुपये देऊन पाच रुपये परत घेईन. खूप छान. पैशांचा पैशांच्या व्यवहाराची उत्तम समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.